सर्वप्रथम माझ्या भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धा. महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात सामाजिक क्रांतीची चळवळ सुरू केली आणि शाहू महाराजांनी ती जन्मभर अखंडपणे चालविली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारलेल्या अस्पृश्य समाजाला हक्क मिळवून देणे, ज्ञानाची कवाडे त्यांच्यासाठी खुले करणे, अस्पृश्यता निवारण करणे ही या तंत्रीच्या कार्यामध्ये असलेली समानता होती. अस्पृश्य समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थात अनेक कायदे केले, जाहीरनामे काढले आणि अंमलात आणले. शाहू महाराजांना नेहमी वाटे की अस्पृश्य समाजाने स्वावलंबी होऊन आपल्या जातीचे पुढारी निवडून त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगती करायला हवी. अशातच भीमराव आंबेडकर नावाचा तरुण मुलगा परदेशात जाऊन इतक्या उंच पदव्या प्राप्त करून आला. ही बातमी समजताच महाराजांना विलक्षण आनंद झाला. बाबासाहेबांना भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली. आंबेडकरांचा पत्ता मिळताच हे कोल्हापूर संस्थानाचा राजा कोणत्याही मानापानाचा विचार न करता त्यांची भेट घेण्यासाठी मुंबईमधील परळचाळीमध्ये गेले. शाहू महाराजांनी आंबेडकरांना मिठी मारली आणि म्हणाले, आता माझी काळजी दूर झाली. अस्पृश्यांना पुढारी मिळाला. अस्पृश्य समाजातील काही लोक सुशिक्षित होते, पण समाजाने नेतृत्व करण्याचे साहस त्यांच्यामध्ये नव्हते. आंबेडकरांमध्ये असलेले नेतृत्व करण्याचे गुण शाहू महाराजांनी ओळखले होते. माणगाव परिषदेच्या निमित्ताने बाबासाहेब कोल्हापुरात आले तेव्हा शाहूंनी त्यांचे प्रेमाने आदरातिथ्य केले आणि निरोप देताना कोल्हापुरी फेट्यांचा आहेर केला. यावेळी बाबासाहेब म्हणाले होते की छत्रपतींनी जो मानाचा फटका माझ्या मस्तकी चढवला आहे त्यांचा मी सदैव मान राखीन. आंबेडकरांनी जन्मभर दलितोद्धाराचे कार्य करून शाहू महाराजांच्या फटक्याचा मान राखला. अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषदेच्या निमित्ताने 30 मे 1920 रोजी पुन्हा या उभयतांची भेट झाली आणि त्यांच्यामधील स्नेहाचे संबंध अधिकच दृढ झाले. या परिषदेमध्ये येऊन घातलेल्या राजकीय सुधारणा आणि अस्पृश्यांना कायदेमंडळामध्ये मिळणारे प्रतिनिधित्व या अत्यंत जलद प्रश्नावर चर्चा करण्यात आली. अर्थात ही परिषद आंबेडकरांनी महाराजांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्य समाजाची भूमिका सरकारला स्पष्ट करण्यासाठी आयोजित केले होते. 26 जून हा शाहू महाराजांचा जन्मदिवस. हा दिवस अस्पृश्य समाजाने सणाप्रमाणे सर्वत्र साजरा करावा असा ठराव माणगाव परिषदेमध्ये आंबेडकरांनी प्रेरणेने करण्यात आला. नागपूर परिषदेमध्ये त्या स्वरूपात ठराव करण्यात आला. बाबासाहेब आंबेडकरांचं अपूर्ण राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी 1920मध्ये लंडनला गेले तेव्हा त्यांचं उच्च शिक्षणासाठी शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली. रमाबाईंना आपली लहान बहीण म्हणून माहेरपणासाठी नेण्याची तयारी देखील दाखवली होती. यावरूनच या दोघांमध्ये असलेले प्रेमाचे जिव्हाळ्याचे नाते लक्षात येईल. शाहू महाराजांच्या सामाजिक कार्यांचे अचूक मूल्यमापन आंबेडकरांनी भारतातील सामाजिक लोकशाही चळवळीचे आधारस्तंभ म्हणून केले. तर शाहू महाराजांना आंबेडकरांचे उज्ज्वल भविष्य दिसले. बाबासाहेब हे भविष्यात हिंदुस्थानातील मागासवर्गीय समाजाचे नेते होणार हे शाहूंनी जाणले होते. म्हणून त्यांनी एका पत्रामध्ये आंबेडकरांना लोकमान्य आंबेडकर असे म्हटले होते. यात विशेष बाब ही आहे की लोकमान्य ही पदवी त्यावेळी फक्त बाल गंगाधर टिळकांसाठी वापरली जात असे. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर 1927मध्ये बहिष्कृत भारतामधील अग्रलेखात शाहू महाराजांचा सारखा मित्र अस्पृश्यांना पूर्वी कधीही मिळाला नव्हता असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात ठेवीगार निर्मूलन, हजेरी प्रथा बंदी, अस्पृश्यता निर्मूलन, महारवतन, खालसा, स्त्री संरक्षण कायदे यासारखा सुधारणा तसेच कायदे करून सामाजिक क्रांती घडवून आणली. या सर्व सुधारणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य भारताच्या राजघटनेमध्ये स्थान देऊन राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक विचारांना राष्ट्रीय पातळीवर नेऊन ठेवले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, जय संविधान, जय शाहू महाराज.